महाराष्ट्र बंटी भाऊ बोलतो. बोला फौजी.
हा, जय हिंद, जय शिवराय, जय मनसे.
बोला.
आजचं जे धुळे जिल्ह्याच्या सर्व सैनिकांनी जे काम केलं, जे आंदोलन केलं, त्यांना माझा मानाचा मुजरा.
धन्यवाद.
आज खूप आनंद झाला की राजसाहेबांनी जे गोरगरीब जनतेसाठी जे कार्य केलेत आणि त्यांनी ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रावर संकट आलं त्या त्यावेळेस राजसाहेबांनी आपलं खूप खूप बलिदान बलिदान म्हटलं म्हणजे त्यांचं जे सहकार्य असलं, जनतेला न्याय मिळवून द्यायचं जे काम असेल ते फक्त ह्या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असेल तर ते फक्त राजसाहेब ठाकरे असतील.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद.
आणि हे आंदोलन असंच चालू राहावं आणि जनतेला न्याय हक्क मिळावं यासाठी धुळे जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि मानाचा मुजरा देतो. राजसाहेबांना सुद्धा मानाचा महान महान मुजरा.
धन्यवाद धन्यवाद. आता कुठं आहेत आपण ड्युटीला?
आता मी सीमा सीमेवर आहे, पण तुमचे जे आंदोलन बघतो त्यावेळेस मला खूप अभिमान वाटतो, कारण की आज मी महाराष्ट्राच्या मातृभूमीत जन्माला आलो, त्यामुळे असं वाटतं कधी कधी की आज खरंच माझी भूमी किती पवित्र आहे आणि त्या ठिकाणी राजसाहेबांसारखे नेतृत्व आम्हाला लाभलं, त्यावेळेस आम्ही यापुढे किती पुढे जाणार याचं आम्हाला खूप गर्व वाटतो.
हा. हा. धन्यवाद धन्यवाद. सन्माननीय राज साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार जिथे अन्याय दिसेल तिथे लात घाला या भूमिकेतून आम्ही सर्व मनसैनिक कार्य करत राहतो आणि आपण या भारताच्या एक म्हणजे सर्वांचं संरक्षण करता, आमच्या सर्वांचं फौजी आहात आपण आणि आपण फौजी असून एवढं लांब तीन चार हजार किलोमीटरवर ड्युटीला असून सुद्धा आपण आमचं आणि सन्माननीय राज साहेबांचं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्याची दखल घेतली, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभारी आहे.
हो हो. हे धुळे जिल्ह्याच्या प्रत्येक मनसे सैनिकाचा सैनिकाला राजसाहेबांना माझा मानाचा मुजरा. असं गोरगरीब जनतेसाठी पुढे असेच काम करत राहो ही माझी अपेक्षा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमचं आज आहे ना, माझी छाती ना जी होती तिच्यापेक्षा आता ती दहा पट जास्त मोठी झाली आणि आजच्या खऱ्या जो मोर्चा झाला हा सार्थकी ठरला. जेव्हा तुम्ही तीन अडीच हजार किलोमीटरवरनं देशाच्या बॉर्डरवरनं आम्हाला फोन केला भाऊ, आम्हाला खूप आनंद झाला की आपण मी आमच्या कामाची दखल घेतली आणि आमच्या कार्यापेक्षा आपलं कार्य खूप महान आहे. आपण देश सेवा करताय बॉर्डरवर राहून आपला जीव हातात घेऊन आणि आम्ही बी देश सेवा करतो इकडे जनतेची सेवा करून.
हो, बरोबर
हे सन्मान्य राज साहेबांची आम्हाला शिकवण आहे, आम्ही ते सदैव करत राहतो आणि आपण जो आम्हाला फोन केला याच्याने आमचं मनोबल फार उंचवलेलं आहे.
बरोबर बरोबर. हो हो हो.
मी आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आपला खूप खूप आभारी आहे की आपण आम्हाला एवढा लांबून फोन केला.
नाही, साहेबांचे कार्य आणि पूर्ण महाराष्ट्र राज्याचे मनसे सैनिक यांचे जे कार्य बघतो त्यावेळेस माझ्या अंगाला शहार येतात की हे कार्यकर्ते कसे घडवले साहेबांनी, याचं मला सांगताना खूप कौतुक वाटतं.
धन्यवाद.
पण मी आज सैनिक असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी बोलू शकत नाही, पण मी जीवनामध्ये जेव्हा जेव्हा काम करेल तेव्हा राज साहेबांचा नक्की समर्थक राहील.
आपण आप- धन्यवाद, धन्यवाद. आपण आम्हाला एका मित्र म्हणून फोन केला. आपण फौजी आहात, आपण या देशाचं संरक्षण करतात, पण आमचे मित्र पण आहात आणि एवढं लांबून आमच्या कार्याची दखल घेतली त्याबद्दल मी आपला मनापासून खूप खूप आभारी आहो.
हो, जनतेला न्याय मिळवण्यासाठी माझी पुन्हा राज साहेबांना विनंती आहे की हा न्याय लोकांना मिळवून द्यावं.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद.